लोणी इथं झालेल्या शेतकरी सहकार मेळाव्यात केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी सहकार क्षेत्रातील अग्रणी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील यांचं सहकार क्षेत्रातलं कार्य अधोरेखित केलं. विखे पाटील यांनी सहकाराला बळकट करत शिक्षण, आरोग्य आणि ग्रामीण विकासात सहकार रुजवला अशा शब्दात त्यांनी गौरवोद्गार काढले. जेव्हा केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सहकार मंत्रालयाची स्थापना झाली तेव्हा साखर कारखान्यांना बळकट करण्याकरता योजना आणण्यात आल्या, तसंच पतपुरवठा करून सहकार क्षेत्राला नवसंजीवनी देण्यात आली. याचा सहकार क्षेत्राला मोठा फायदा मिळाला आहे. साखर कारखान्यांच्या संख्येत 66% वृद्धी झाली असं त्यांनी नमूद केलं. निर्यात अनुदानापासून ते साखर कारखान्यांचा 10,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त प्राप्तिकर माफ करण्यापर्यंत काम मोदी सरकारनं केलं. पहिल्यांदाच सहकारी संस्थांसाठी समझोता करार लागू करण्यात आला असं त्यांनी सांगितलं. साखर कारखान्यांच्या इथेनॉल खरेदी करण्यासाठी प्राधान्य देण्यात आलंय. साखर कारखान्यांनी इथेनॉल संयंत्रणा मल्टीफीड इथेनॉल संयंत्रात परावर्तित करावी, त्यासाठी असं आवाहन करत कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल असं शहा यांनी सांगितलं.
कि आपके इथेनॉल संयंत्र को मल्टी फीड इथेनॉल संयंत्र बनाए. इसके अंदर सब्जियों का कचरा, मक्के से इथेनॉल बनाने की व्यवस्था और चावल से इथेनॉल बनाने की व्यवस्था भी आप कर सकते हैं. और ये बदलाव के लिए जो लोन चाहिए वो लोन एनसीडीसी भारत सरकार की संस्था उपलब्ध कराएगी. और हमने सारी कोऑपरेटिव से इथेनॉल खरीदी में उनको प्रायोरिटी दिया है. निजी कंपनी है तो इसका इथेनॉल बाद में लिया जाएगा, कोऑपरेटिव कंपनी है, कारखाना है तो इसका पहले लिया जाएगा.
साखर कारखान्यांनी बहुआयामी व्हावं असं सांगत गाळप नसेल तेव्हा इथेनॉल उत्पादन करावं, फ्रोझन भाज्या आणि फळं तयार करावीत असं त्यांनी सुचवलं. केंद्र सरकारनं 395 वस्तूंवरील GST कमी करून दिलासा दिलाय. ग्राहकांनी आणि व्यापाऱ्यांनी स्वदेशीचा संकल्प करावा असं आवाहन करत स्वदेशीमुळे भारत 2047 पूर्वी जगात प्रथम स्थानावर पोहोचेल आणि जगातील लोकांना उत्पादनासाठी भारताकडे यावं लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महायुती सरकारनं औरंगाबादचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर तर अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केलं. हे फक्त शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी असलेले लोकच करू शकतात. औरंगजेबांच्या अनुयायांना इतकं धाडस झालं नसतं असा टोला त्यांनी लगावला.